समोर या लहान मुलं अजूनही मला खुर्चीवर बसलेले दिसत आहेत. लहान मुलांना प्लीज विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी समोर यायचंय. कृपया सर्वांना विनंती आहे, जिथे कोणी लहान मुलं बसलेले दिसत असतील, माझ्या ताई माई जे आत्ताच आलेत त्यांनी कृपा करून त्या लहान मुलाला समोर पाठवावं आणि आपण त्या खुर्चीवर बसावं अशी मी विनंती करते. सर्व लहान मुलांना विनंती आहे की हा कार्यक्रम फक्त आणि फक्त महिलांसाठीच आहे, त्यामुळे माझ्या सर्व माता भगिनींना बसण्यासाठी खुर्ची मिळावी यासाठी आपण सहकार्य करावं. यानंतर भाऊंचा सत्कार इथे संपन्न होत आहे. माझ्या या तेरगावच्या सर्व मान्यवरांच्या हस्ते पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, ज्यांच्यामुळे आज आपण आजचा हा खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम इतक्या आनंदाने आणि उत्साहाने इथे सर्वजण उपस्थित आहात. हा आनंद आपण आजच्या या कार्यक्रमातून घेऊन जाणार आहात. असे हे आदरणीय अशोक भाऊ जगदाळे यांच्याच संकल्पनेतून उतरलेलं खेळ रंगला पैठणीचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम. तर माझ्या सर्व दादा भगिनी विनंती करा, जिथे कोणी लहान मुलं खुर्चीवर बसलेले दिसतील त्यांना प्लीज विनंती करा समोर येण्यासाठी, आणि जे कोणी ताई भगिनी उभे आहेत त्यांच्यासाठी जागा उपलब्ध करून द्या अशी मी विनंती करते. यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी सचिन देवकते यांना विनंती करते की आपण अगदी थोडक्या शब्दातच, या दोन शब्दातच आपण मनोगत व्यक्त करावं. Sachin Devkate.
आज मंचावर उपस्थित तुळजापूर विधानसभेचे भावी आमदार माननीय अशोकभाऊ जगदाळे व मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर व समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी, इतक्या वर्षापासून करतो. मला विश्वास आहे जर एखाद्या माता माय माऊलीचं काम करायचं असेल तो परमेश्वर सुद्धा देखील आशीर्वाद देतो आणि ह्या कार्यक्रमाला कुठलीही बाधा येणार नाही. म्हणून भाऊ आजच्या कार्यक्रमाला व्यत्यय आला नाही म्हणून मला असं म्हणावंसं वाटतं. आम्ही आज अशोक भाऊ म्हणजे काय साधी सुधी व्यक्ती नाही. एका छोट्याशा गावामध्ये जन्म घेऊन आपलं स्वतःचं शिक्षण पूर्ण करून कुणाला लुबाडून मोठा झालेला हा माणूस नाही. म्हणून मग आता माय माऊलीवरती खर्च करतो. जर कुणाला लुबाडून जर या माणसानं पैसे कमवले असतं तर निवडणुकीच्या दोन दिवसाच्या पूर्वी तुमच्या इथं बसलेल्या नवऱ्याला, भावाला आणि बापाला.
P S I madam Jadhav madam.
मॅडम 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 थोडंसं इकडे सेंटर सोडा, थोडे इकडे, थोडे इकडे मॅडम या इकडे.
संपूर्ण महाराष्ट्रावर जिचा वरद हस्त आहे अशी ती कुलस्वामिनी तुळजाभवानी माता, ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं अशा त्या राष्ट्रमाता जिजामाता. माझ्या घरच्या प्रत्येक लेकी, प्रत्येक भगिनी, प्रत्येक मुली शिकल्या पाहिजेत या ध्येय ध्येयाने वेड्या असलेल्या त्या माझ्या सावित्रीबाई फुले. आणि अर्थातच कणखरपणा, गोष्टी परीक्षण करून जशा पद्धतीने निर्णय घेतला पाहिजेत करत आहोत. मी P S I Jadhav madam यांना पण विनंती करते की आपण मंचावर उपस्थित राहायचंय. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत P S I Jadhav madam यांच्यासाठी. तेरगावच्या सर्व प्रतिष्ठित मान्यवर महिला P S I Jadhav madam, अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तालुका अध्यक्ष मनीषा काशीद मॅडम आणि अर्थातच आशाताई या सर्वांच्याच हस्ते आपण आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात समोर असलेल्या या थोर व्यक्तींच्या प्रतिमेस, अर्थातच कुलस्वामिनी तुळजाभवानी माता, राष्ट्रमाता जिजामाता, सावित्रीबाई फुले आणि अहिल्यादेवी होळकर या थोर व्यक्तींच्या स्त्रीरूपी शक्ती संस्थित असलेल्या या थोर व्यक्तींच्या प्रतिमेस यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य कीर्तिमाला खटावकर यांना पण मी विनंती करते की आपण मंचावर उपस्थित राहायचं. माजी जिल्हा परिषद सदस्य कीर्तिमाला खटावकर यांनाही विनंती की आपण लवकरात लवकर मंचावर उपस्थित राहायचे. माजी जिल्हा परिषद सदस्य कीर्तिमाला खटावकर यांना विनंती की आपण लवकरात लवकर मंचावर उपस्थित राहायचे. माजी जिल्हा परिषद सदस्य कीर्तिमाला खटावकर. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दीपप्रज्वलनासाठी. या दीपप्रज्वलनाच्या निमित्तानेच प्रत्येक कार्य आपण ज्या मंगलमय वातावरणात त्या गणरायाला, त्या तुळजाभवानी मातेला, अशा या आद्य देवताला आपण नामस्मरण करून या कार्यक्रमाची आपण सुरुवात करतो. तशीच आजच्या या कार्यक्रमाची आपण सुरुवात केलेली आहे आणि अर्थातच कार्यक्रमाच्या पुढे जाऊयात आपण. तेरगावच्या सर्व मान्यवरांचा सत्कार इथे आपण करणार आहोत. तत्पूर्वी संपन्न होत आहे. यानंतर ग्रामपंचायत सदस्य जयश्री रसाळ, जयश्री रसाळ. यानंतर फातिमा मनियार, फातिमा मनियार. यानंतर प्रीतीराम माळी, प्रीतीराम माळी. यानंतर मनीषा काशीद.